अनेक महिलांना मासिक पाळी वेळेवर न येण्याची समस्या असते. मासिक पाळीची डेट पुढे किंवा महिनाभर मासिक पाळी येतच नाही किंवा पिरियड सामान्यपेक्षा जास्त किंवा कमी रक्तस्राव होतो. त्याचप्रमाणे मासिक पाळीतील दिवसांची संख्या वाढणे किंवा कमी होणे यासारखे बदल दिसून येतात. काही वेळेला मासिक पाळीतील बदलांमुळे शरीरामध्ये विशेष बदल दिसून येतात. पण जर ही समस्या नियमित किंवा जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर शरीरामध्ये लोहाच्या कमतरतेमुळे अर्थातच ॲनिमियाचं लक्षण असू शकतं. त्यामुळे काय होऊ शकतं, वंध्यत्व येऊ शकतं, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधित रोग होऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्या. जर अशा परिस्थितीमध्ये मासिक पाळीवर वेळेवर उपचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायला हवं तर पोषक असा आहार घ्यायला हवा, त्याचप्रमाणे व्यायाम देखील करायला हवं आणि निरोगी जीवनशैली तुम्हाला फॉलो करायला हवी. जर अनियमित मासिक पाळीची समस्या असेल तर आहारामध्ये फळाचा समावेश आवर्जून करा. म्हणजे प्रत्येक महिलेने आहारामध्ये फळाचा समावेश करायलाच हवं. संत्रा हे व्हिटॅमिन सी समृद्ध आहे, त्यामुळे अनियमित मासिक पाळीची समस्या कमी होऊ शकते. व्हिटॅमिन सी समृद्ध फळामध्ये लिंबू, किवी आणि आंबा याचा देखील समावेश होतो. ही फळं जर नियमित खाल्ली तर मासिक पाळीतील अनियमितता कमी होऊ शकते. अनियमित मासिक पाळी असलेल्या महिलांना आवळा खाण्याचा देखील सल्ला आयुर्वेदामध्ये दिला गेला आहे. आवळ्यामध्ये असलेले औषधी गुणधर्म नैसर्गिक पद्धतीने मासिक पाळीतील अनियमितता दूर करण्यासाठी मदत करतात. डाळिंब महिलांच्या आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं, कारण हे फळ मासिक पाळीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव, गर्भाशयाच्या असामान्य आकार इत्यादी समस्यांपासून आराम देऊ शकतं. आपण नियमित एक ग्लास डाळिंबाचं ज्यूस पिऊ शकता. त्यामुळे तुम्ही दररोज एक ग्लास डाळिंबाचं ज्यूस नक्कीच पिऊ शकता. तर मासिक पाळी वेळेवर येण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये या सर्व फळांचा नक्कीच समावेश करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून कोणत्या नवीन विषयांवर health tips हवेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, lokmat sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.